दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सुसंस्कृत व्यक्तिमत्वाचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. खासदार अमोल कोल्हे भोसरी विधानसभेतील इंद्रायणी नगर भागात गावभेट दौऱ्यावर होते. यावेळी निओ रिगल सोसायटीत मतदारांना भेटत असताना त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. खासदार कोल्हे यांच्या स्वागतानंतर सोसायटीतील रहिवासी आपले मनोगत मांडत होते. त्याचवेळी एका ज्येष्ठ नागरिकाने आपल्या मनातील खदखद व्यक्त केली. या ज्येष्ठ नागरिकाने माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याबद्दलची नाराजी तीव्र शब्दात व्यक्त करायला सुरुवात केली. त्याचवेळी भाषेतील कडवटपणा लक्षात येताच डॉक्टर कोल्हे यांनी तात्काळ त्यांना थांबवलं आणि माईक आपल्या हातात घेतला. शरद पवार यांची साथ सोडून गेलेल्यांमुळे सर्वांनाच मनस्ताप झाला. हे खरं असलं तरी टीका करताना आपण राजकीय सभ्यता सोडायची नाही असं आवाहन केलं. समोरून राजकारणाचा स्तर घसरला असला तरी आपण आपला स्तर घसरू द्यायचा नाही असे हात जोडून आवाहन डॉक्टर कोल्हे यांनी मतदारांना केलं.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.